महायुतीला सत्तेच्या दुरुपयोगाचे परिणाम भोगावे लागणार असा इशारा दुसऱ्या तिसऱ्या कुणी नाही तर महायुतीतल्या बच्चू कडूंनीच दिलेला आहे. पैसा आहे, सत्ता आहे म्हणून अतिरेक करू नका असा घरचा आहेर बच्चू कडूंनी महायुतीला दिलाय. झी 24 तासच्या To The Point मुलाखतीत Bacchu Kadu यांनी ही मतं मांडली आहेत.
तुमचा तो व्हिडिओ आला होता, तुम्ही पोलिसांच्या पाया पडता
पायाला आता काय लोकशाही आहे, कसं आहे तुम्हाला सांगा, पोलीस जेव्हा एखाद्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून वागत असेल, पण परवानगी आमची सगळं आमच्याजवळ होतं आणि उद्याची सभा आहे आणि आज आम्हाला परवानगी नाकारतं, हा अतिरेक आहे. म्हणजे असं म्हणतंय का असं मोगल काळात पण फार कमी होत होते. काही गोष्टी जपल्या पाहिजे राजकारणी लोकांना आणि त्याचेच परिणाम भोगावं लागेल.
निवडणुकांच्या निकालामध्ये?
हा, भोगेलच ते. एवढा अतिरेक व्हायला नको ना. पैसा आहे म्हणून, सत्ता आहे म्हणून तुम्ही कोणाच्या घरात घुसणार आहे? परवानगी आमची होती, ते मैदान आमच्यासाठीच भेटलं होतं, म्हणजे आमचं घरच झालं होतं ते क्षणापुरतं, आणि आमच्या घरात घुसून तुम्ही आम्हाला खाली केलं असेल तर हा अतिरेक आहे, कोण सहन करणार आहे?
नाही, पण मग हा निकाल महाराष्ट्रापुरता तुम्हाला वाटतंय की तुम्ही जे म्हणतात की सत्तेचा गैरउपयोग दुरुपयोग ह्याचा परिणाम भोगावा लागेल तो फक्त महाराष्ट्रात की देशभरात?
देशभरातही भोगावं लागेल. ईडीमध्ये एकाच पक्षाचे माणसं का दिसतंय? बीजेपीचा एकही माणूस करप्शन नाही करत.